मित्रांनो, बॉलिवूडचा भाईजान अशी ओळख असलेल्या सलमान खानचा सिकंदर हा चित्रपट येणार आहे. या चित्रपटाच्या टीझर रिलीजची तारीख समोर आली आहे. बॉलिवूडचा भाईजान म्हणून ओळख असलेल्या अभिनेता सलमान खानच्या चित्रपटाची प्रत्येकजण वाट पाहतो. सलमान खानच्या चित्रपट आल्यावर चित्रपटगृहात सिनेमा रसिकांची झुंबड उडते. दरम्यान आता सलमान खानच्या फॅन्ससाठी एक खुशखबर आली आहे. गेल्या अनेक दिवसापासून प्रतीक्षेत असलेल्या सलमान खानच्या सिकंदर या आगामी चित्रपटाचे टीझर लॉन्च होणार आहे. सिकंदर या चित्रपटाच्या निर्मात्यांनी या चित्रपटाची टीझर रिलीजची तारीख जाहीर केली आहे. सजित नाडियाडवाला यांनी सिकंदर या चित्रपटाची निर्मिती केली आहे. ए आर मुरुगाडॉस यांनी या चित्रपटाला दिग्दर्शित केलं आहे. या चित्रपटात सलमान खान, अभिनेत्री रश्मिका मंदाना, अभिनेत्री काजल अग्रवाल हे स्टार्स प्रमुख भूमिकेत दिसतील. येत्या सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सलमान खानचा वाढदिवस आहे. याच वाढदिवसाचे औचित्य साधून सिकंदर या चित्रपटाचा ट्रेझर रिलीज केला जाईल. म्हणजेच सलमान खानच्या वाढदिवशीच सिकंदर या चित्रपटात नेमकं काय असेल हे सर्वांना समजणार आहे. आता पाहू हा सिनेमा नेमका कधी प्रदर्शित होणार. सलमान खानचा हा चित्रपट आगामी वर्षात म्हणजेच दोन हजार पंचवीस ईदच्या मुहूर्तावर प्रदर्शित होण्याची शक्यता आहे. या चित्रपटाच्या प्रमुख नायिकेच्या रूपात अभिनेत्री रश्मिका मंदाना ही असेल. रश्मिकाच्या पुष्पा टू हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला आहे. या चित्रपटाने कमाईचे सर्व रेकॉर्ड मोडले आहे. असे असताना रश्मिकाचा सिकंदर हा चित्रपट नेमकी काय जादू करणार हे पाहावं लागणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.